नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत घरगुती आणि कमीत कमी साहित्य वापरून चिकन फ्राय कसं बनवायचं हे सांगणार आहे. सर्वात आधी मसाला घेतलेला आहे, खोबरं, आलं, लसूण आणि 2 भाजलेले कांदे. आता खोबरं भाजून घेऊया. तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. आता कांदा भाजून घेऊया. आता मसाला वाटून घेऊया. मिक्सरमध्ये खोबरं, आलं, लसूण आणि कांदा घालून वाटून घ्यायचा आहे. आता कोथिंबीर आणि पाणी घालून बारीक वाटून घेऊया. चिकन धुवून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल घेऊया. तेल गरम झालं की मसाला टाकून घ्यायचा आहे. परतून घ्यायचा आहे चांगला. आता यात टोमॅटोची प्युरी घालून घेऊया. परतून घ्यायचं चांगलं. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मसाले घालून घेऊया. 2 मोठे चमचे मिरची पावडर, 1 चमचा चिकन मसाला, 1 चमचा धने पावडर आणि पाव चमचा हळद. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. परतून घेऊया चांगलं. आता यामध्ये चिकनचे पीस घालून घेऊया. सर्व मसाला चिकनमध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. मिक्स करूया चांगलं.
1 ते 2 चमचा पाणी घालून घेऊया. चिकनला त्याचंच पाणी भरपूर सुटतं. आता झाकण ठेवून थोड्या वेळ शिजवून घेऊया. मधून मधून थोडंसं परतून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर दिसतंय आपलं सुकं चिकन फ्राय तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. पहा ना किती छान रंग आलाय. गरम भाकरी किंवा पोळीबरोबर जबरदस्त लागतो. अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने कमीत कमी साहित्य वापरून चविष्ट असा हा चिकन फ्राय तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.